नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज जवळपास पंधरा जून, आज पंधरा जून रोजी आपण आपल्या माळावरच्या ज्याला शेत म्हणतो त्यामध्ये पेरणी धरलेली आहे. आणि या ठिकाणी आपण कोणती व्हेरायटी पेरतो हे बघू. हे मागच्या वर्षीचं आपलं गव्हाचं शेत आहे. यामध्ये आपण रोटर केलेलं काड बिलकुल एकही काडी दिसत नाही, पाहू शकता आपण. तर यामध्ये आपण काय पेरतो ते बघूया. तर या ठिकाणी आपण निर्मल सीडची जे बियाणं आहे चारशे पाच नंबरचं, ते सोयाबीन या तिपणीच्या साह्यानं पेरत आहोत. फार काही खोल नाही, जास्तीत जास्त चार बोटे. शेतामध्ये ओल चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे आणि वळाणीसुद्धा चांगली झालेली आहे. एकरी जवळपास अठ्ठावीस ते तीस किलो बियाणे पडेल अशा हिशोबाने आपलं पेरणं चाललेलं आहे. निर्मल सीडचं फाउंडेशन बीड, याला व्हेरायटी कोड आहे एन दोनशे एक्कावन्न एकोणसत्तर. आणि हे बियाणं आपण याला बीज प्रक्रिया केलेली आहे कॅस्केडची, ज्यामध्ये थायोक्झम, ॲझोस्ट्रॉबिन आणि थायोफिनिट मिथाईल. आणि हे आपलं खत झिंक महाबोर, झिंक बोरान आणि सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार. हे आहे. याच्यामध्ये फॉस्फरस चौदा टक्के, झिंक झिरो पॉईंट पाच, सल्फर अकरा टक्के, बोरान झिरो पॉईंट थ्री टक्के आणि फॉस्फरस त्याच्यामधून अवेलेबल होतो सोळा टक्के. हे असं महाजिम्बो महासुपर खत आहे आणि हे बियाणं आणि हे तुरीचं दुर्गा. या ठिकाणी निर्मलचीच दुर्गा, सातव्या तासावर तुरीची ओळ.
आपल्या सुनील बुवा सुनील जा बाहेर काढून
तीन चार तीन चार दाणे उचलत आहे.
काय दुसरं दुसरं बारा होऊन जातं ना, टाइम करतो ना. पुढच्या जाणार फुला. नुसतं घराची दाब.